नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्यादा घरात झोपलेला असतो. त्यावेळेस पंकज तिथे येतो तर तो निरूपाला बोलतो, म्हणजे हा आईत खाऊ इथे झोपलेला आहेच तर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो तो काही काम करतो का? आपल्या घराला लागलेली वाळवी ती वाळवी अख्खं घर पोखरून टाकते. तेव्हा आता लगेच पंकज म्हणतो, हो बरोबर बोलली एकदम. तेव्हा आता लगेच सत्यादा हसतो आणि म्हणतो, हो तू तर आधीच पोखरलेला आहे आणि तुला काय पोखरणार. त्यानंतर आता पंकज काही बोलणार तेच लगेच दरवाजाची बेल वाजते. आता निरूपा लगेच दरवाजा उघडायला जाते तर सत्याचे बाबा दरवाजात रक्ताने भरून आलेले असतात. आता मात्र त्यांना अशा अवस्थेत बघून निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा बोलते, हो हे काय होऊन बसलंय, कुठे पडलात का, तुम्हाला काही लागलं का, काय झालंय बोला ना, असे आता निरूपा त्यांना विचारत असते. पण मात्र ते काही न बोलता घरात येतात. आता सत्या आणि पंकजही विचारू लागतात, ए बाबा काय झालंय बोला ना, ए बाप बोल ना काय झालंय. सत्या आता जोरजोरात म्हणत असतो, पण मात्र सत्याचे बाबा काही न बोलता शांत बसलेले असतात. इकडे आता इन्स्पेक्टर साहेबांनी मीरा आणि तिच्या आईला बॉडीचा चेहरा उघडून दाखवलेला असतो. आता मात्र बॉडी बघताच मीरा आणि तिच्या आईला धक्काच बसतो, कारण ती बॉडी मीराचे बाबा त्यांचीच असती. आता मात्र मीराची आई व मीरा दोघेही दादा दादा असे म्हणून रडू लागतात. आता मीराची आई तर मात्र हंबरडाच फोडू लागते. आता मात्र मीरा आईचा हात धरून तिला आधार देण्याचा प्रयत्न करत असते. मीरालाही काही सुचत नाही, दादा असे कसे करू शकतात. तर इकडे आता सत्या म्हणत असतो, बाप काय झालंय, बाप बोल ना काय झालंय, तू कुठे पडला का, कुठे लागलं तुला, बाप बोल ना, असे आता सर्वजण विचारत असतात. पण मात्र सत्याचे बाबा काही न बोलता लगेच बाथरूममध्ये जातात आणि दरवाजा लोटून घेतात. आता मात्र बाथरूममध्ये गेलेल्या सत्याच्या बाबांना लगेच रेल्वेचे खाली कसे मीराचे बाबा आले हे सर्व क्षण आठवू लागतात. आता सत्याच्या बाबांनी इथे रेल्वे चालू केलेली असते, त्यांचा शेवटचा दिवस असतो, ते आनंदात रेल्वे चालवत असतात. पण त्याच वेळेस ऐन मीराचे बाबा समोर पायी चाललेले त्यांना दिसतात. तेव्हा सत्याचे बाबा आता जोरजोरात हॉर्न वाजत असतात, अरे बाबा बाजूला हो, मरशील, माझ्या गाडीखाली मरशील, बाजूला हो, एकतर इथे अर्जंट ब्रेक लागत नाही, बाजूला हो, असे जोरजोरात ओरडत असतात. पण इथे मीराचे बाबा खूप टेन्शनमध्ये रेल्वेखाली जीव देण्यासाठी गेलेले असतात. आता मात्र ते कुठलाही आवाज न ऐकता शांत रेल्वेखाली चाललेले असतात. आता इथे सत्याचे बाबा जोरजोरात हॉर्न वाजवून गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण गाडी मात्र थांबत नाही. हे सर्व त्यांना आठवत असतं. ते आता जोरजोरात रडत असतात आणि शावर अंगावर चालू करून आता त्यांनी स्वतःला पूर्ण ओलं केलेलं असतं. मात्र मीराचे बाबा काही बाजूला व्हायला तयार नसतात. आता मीराचे बाबा रेल्वेखाली आलेले असतात. हे सगळं आठवून सत्याच्या बाबांना खरंच खूप त्रास होतो. त्यानंतर इथे आता बाहेर पंकज म्हणत असतो, कदाचित ना PFचे पैसे भेटले नसतील म्हणून असे वागत असतील. तेव्हा सत्या बोलतो, ए तुला ना डोकं नव्हतं असं वाटलं होतं, डोक्यावर पडलेलं असेल, पण नाही नाही, खरंच डोक्याचा भागच नाही आहे तुला. काय बोलतोयस तू? मला वाटतं ना दरवाजा तोडावं लागेल आणि बाप काय करतोय, काय झालंय नेमकं हे बघावं लागेल. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो, काही बोललं नाही तर कसं कळेल, सांगा ना, ओ बोला ना काहीतरी. असे म्हणून आता सत्या इथे दरवाजा तोडत असतो. ते सत्याच्या बाबांना आठवतं की आता गाडी थांबलेली असते, तर सर्व लोक म्हणत असतात, अरे बापरे, हा माणूस तर पडला इथे, चला वाचवा याला. असे म्हणून आता सत्याचे बाबाही मीराच्या बाबांजवळ येतात आणि त्यांना आपल्या मांडीवरती उचलून घेतात आणि म्हणतात, काय झालंय, ठीक आहे ना तुम्ही, काय झालंय? आता मात्र मीराचे बाबा शेवटच्या क्षणी आता लगेच सत्याच्या बाबांचा हात हातात घेतात आणि म्हणतात, माझी मुलगी मीरा खूप गुणी आहे, खूप गुणी पोर आहे, तिचं लग्न करा, असे म्हणून वचन मागत असतात. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, हो हो, तुम्ही आधी पाणी प्या, कुणाजवळ पाणी आहे का? लगेच एका माणसाजवळून पाण्याची बॉटल घेतात आणि मीराच्या बाबांना पाणी पाजतात. तेव्हा आता मीराचे बाबा म्हणत असतात, मला वचन द्या, माझ्या मुलीचं लग्न, माझ्या मीराचं लग्न. तेव्हा आता सत्याचे बाबा लगेच त्यांचा हात हातात घेतात आणि मीराच्या बाबांना वचन देतात. त्याचवेळीस मीराचे बाबा लगेच त्यांच्या मांडीवरती प्राण सोडतात. आता मात्र सत्याच्या बाबांनाही खूप वाईट वाटतं. ते आता बाथरूममध्ये जोरजोरात रडत असतात. त्याचवेळेस सत्या लगेच दरवाजा तोडतो आणि म्हणतो, बाप काय झालंय, काय झालंय बाप, बोल ना काहीतरी. असे आता सत्या जोरजोरात विचारू लागतो. आता सत्याचे बाबा लगेच सत्याला मिठी मारतात आणि रडू लागतात. आता मात्र निरूपा आणि पंकजही दोघेही घाबरून गेलेले असतात. आता मीरा व तिची आई तिच्या दादांची बॉडी घेऊन ॲम्ब्युलन्समध्ये घरी निघालेले असतात. आता मात्र मीराला तिच्या दादांच्या चेहऱ्याकडे बघून सगळे काही क्षण आठवत असतात. कसा त्यांनी दादांचा बर्थडे आनंदाने साजरा केला होता आणि त्याच दिवशी दादांनी तिच्या लग्नासाठी जमा केलेला शालू, सौभाग्याचं लेणं सगळं काही तिच्या हाती सोपवलेलं असतं. आता हे सगळे क्षण तिला आठवत असतात. मीरा मात्र डोळे भरून आपल्या दादांच्या चेहऱ्याकडे बघत असते. त्याचवेळेस ती आईच्या चेहऱ्याकडे बघते तर तिची आईही रडून रडून बेहाल झालेली असते. आता मात्र मीरा लगेच आपल्या आईचा हातात हात घेते आणि तिला धीर देण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे आता सोसायटीत सर्व लोक जमलेले असतात. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर दरवाजा उघडताच मधू बघते तर दादांची बॉडी तिला दिसते. आता मधू जोरजोरात रडू लागते. तेव्हा लगेच मीरा गाडीतून खाली उतरून मधूला मिठी मारते. आता दोघेही दादा दादा म्हणून असे रडत असतात. तेव्हा आता लगेच सोसायटीतील काकू म्हणतात, अगं काय झालं मीराची आई, हे बघ ना, जे आपल्या नशिबात असतं तेच होतं, असे म्हणून आता बऱ्याच बायकाही रडत असतात. त्यावेळेस घरमालक तिथे येतो आणि मीराच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, मीरा रडू नको, रडू नको, राजला फोन कर. आता लगेच मीरा लगेच म्हणते, बाजूला व्हा, असे म्हणून आता जोरदार दिशी घरमालकावरती ओरडते. घरमालक म्हणतो, चला चला बॉडी खाली घ्या चला.
राजला फोन करा, पण मात्र राज काही फोन उचलायला तयारच नसतो. तर इकडे घरी सत्याचे बाबा आता निराश होऊन बसलेले असतात. तेव्हा लगेच पंकज बोलतो, अहो कितीदा सांगायचं तुम्हाला, रोज पेपर वाचत जा, डझनभर माणसं रेल्वेखाली जातात, एक माणूस तुमच्या रेल्वेखाली गेलं तर काय बिघडलं एवढं, तेच तेच धरून बसलायत. तेव्हा आता निरूपा बोलते, हो ना, त्यांना मी किती वेळचं सांगण्याचा प्रयत्न करते पण ना ऐकायलाच तयार नाही आहे, किती वेळचं ते तोंड पाडून बसले, आता द्या ना सोडून विषय तो. तेवढ्यात आता सत्या येतो आणि म्हणतो, बाप हे बघ, जे झालं ना ते फार चुकीचं झालं, पण ना तू आता मनाला लावून घेऊ नको. हे बघ, तो तुझ्या गाडीखाली आला, पण हे काय तू मुद्दाम केलं का? तू त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होता ना, पण आता गाडी अर्जंट थांबू शकत नाही, त्याला आपण काय करणार? तेव्हा निरूपा बोलते, तू नको उगं त्यांच्या मनात काय नको ते भरू. आणि पंकज तुला बोलते, एवढ्या वर्ष ते 14 वर्ष झाले तशी गाडी चालवतायत, कधीच काही झालं नाही, पण आज या पनोतीबरोबर गेले होते ना, म्हणूनच हे सगळं झालं. म्हणजे याला सगळ्यात कारणीभूत याला हाच आहे, पनोती सत्यानाश. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, अगदी बरोबर बोललीस तू. तेव्हा सत्या बोलतो, हो का, म्हणजे माझ्याबरोबर गेले म्हणून हे सगळं झालं का? चल मग मी तुला पण कुठेतरी सोडतो, बघूया मग तुला काय होतं. तेव्हा निरूपा बोलते, ए गप्प बैस, माझ्याविषयी काही बोलू नको असं सांगून ठेवतो. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, ए झालं असेल तुमच्या दोघांचे भांडणं तर बास करा बाबांनो, पाया पडतो असे म्हणून हात जोडतात. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, हे बघ बाप, मनाला लावून घेऊ नको असे म्हणत असतो. पण मात्र सत्याचे बाबा काही न बोलता आतमध्ये निघून जातात आणि शर्ट घालत असतात. तेव्हा सत्या लगेच त्यांच्या पाठोपाठ धावत येतो आणि म्हणतो, बाप काय झालंय? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, तो माणूस माझ्या ओळखीतला होता रे. तेव्हा सत्या विचारू लागतो, कोण आहे तो माणूस? तेव्हा आता सत्याचे बाबा मात्र काही न बोलता शर्ट घालून निघालेले असतात. तेव्हा सत्या म्हणतो, बाप कुठे चाललायस? तेव्हा सत्याचे बाबा म्हणतात, मौताला. आता लगेच सत्या बोलतो, चल मी पण येतो तुझ्याबरोबर असे म्हणून आता दोघेही निघालेले असतात. तेव्हा निरूपा बोलते, कुठे चाललाय तुम्ही दोघेही? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही मला तिथे जावंच लागेल. तेव्हा निरूपा बोलते, कशाला जाताय तुम्ही, नंतर जा ना सांत्वन करायला, आता काही जाण्याची गरज आहे का? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही आज जर मी तिथे नाही गेलो ना तर माझा जीव मलाच खात राहील, मला तिथे जावंच लागेल असे म्हणून आता सत्या आणि त्याचे बाबा तिकडे मीराच्या बाबांच्या मौतीसाठी निघालेले असतात. तरी ते आता मीराची आई खूप रडत असते आणि म्हणत असते, अहो उठा ना, असं काय करताय, अहो उठा ना. आता मात्र सोसायटीतील सर्वजण रडत असतात. तर मीरा मात्र राजला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र राज काही फोन उचलत नाही. आता सत्या आणि त्याचे बाबा इथे मीराच्या घरी आलेले असतात. आता मात्र मीराला रडताना बघून सत्याला खरंच खूप वाईट वाटतं. तर आता सत्या मीराकडेच बघू लागतो, कारण हे मीराचे बाबा आहे आणि ते आपल्या बाबांच्या गाडीखाली गेले ह्याचं त्यालाही खूप वाईट वाटतं. तर आता इथे मीराचे बाबा हे खाली पडलेले असे बघून सत्याला खरंच खूप वाईट वाटतं. तर आता लगेच सत्याचे बाबाही मीराकडे डोळे भरून बघत असतात, कारण मरत्या क्षणी त्यांनी आता मीराच्या बाबांना मीराच्या लग्नाचं वचन दिलेलं असतं. तर इथे आता सोसायटीतील सर्व लोक म्हणतात, राज अजून आला नाही, आता अग्नी कसा द्यायचा, काय करायचं काही सुचत नाही. तर आता लगेच आई बोलते, आहे ना माझा मुलगा. तर सोसायटीतील काकू बोलतात, पण कुठे तुझा मुलगा राज? त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मीराची आई बोलते, हो आहे आमचा एक मुलगा मीरा, मीराच आमचा मुलगा आहे आणि मीराच तिच्या बाबांना अग्नी देणार. आता मात्र पुढील भागामध्ये मीरा तिच्या बाबांना अग्नी देत असते, पण त्या क्षणी तिचा पाय घसरून ती पडणार. तेच आता सत्या तिला पकडतो आणि सत्या मीराला आधार देत आता मीरा तिच्या बाबांना अग्नी देते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.